ऐन हिवाळी अधिवेशनातच ठाकरे सेनेचे नेते अंबादास दानवेंनी एक व्हिडिओ बॉम्ब फोडलाय. पैशांच्या गड्ड्यांसह आमदार काय करतायत असा सवाल त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना विचारलाय. या व्हिडिओतील आमदार नेमका कोण असा सवाल देखील त्यांनी उपस्थित केलाय. या व्हिडिओत शिंदे सेनेचे आमदार महेंद्र दळवी असल्याचं बोललं जातंय. यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. हे तीन व्हिडिओ अंबादास दानवेंनी सकाळी ट्विट केले. पहिल्या व्हिडिओत लाल टी शर्टमधली एक व्यक्ती पैशांच्या गड्ड्या हाताळताना दिसते. दुसऱ्या व्हिडिओतही पैशांचं बंडल दिसतंय. तर तिसऱ्या व्हिडिओमध्ये शिंदे सेनेचे आमदार महेंद्र दळवी दिसत आहेत. मात्र महेंद्र दळवी हा आरोप फेटाळत आहेत, तो मी नव्हेच असं त्यांचं म्हणणं आहे. तर दुसरीकडे अंबादास दानवे यांनी हे महेंद्र दळवीच आहेत असं म्हटलंय. काही वेळापूर्वी त्यांनी पत्रकार परिषद घेतली होती, तर ट्विट त्यांनी काय केलं होतं बघा.
मला असं वाटतं याला पोलिसांना आपण सांगितलं तर त्यांनी सांगावं, मग पोलिसांकडे जावं आणि पोलिसांना याची चौकशी करायला सांगावी असं मला वाटतं. जर पोलीस माझ्याकडे आले तर मी सगळ्या गोष्टी डिटेल त्यांना सांगेल. मग महेंद्र दळवींनी जर मॉब केलेला व्हिडिओ असेल त्याची पोलिसात तक्रार करावी आणि पोलिसांनी निस्पृहपणे याचा तपास करावा आणि जर माझ्याकडे चौकशीला पोलीस आले तर मी त्यांना या संदर्भात व्यवस्थित उत्तर देईल.